नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल अशी एकदम भन्नाट मिठाई बनवणार आहोत आणि ती मिठाई आपण बनवणार आहोत पनीरपासून आणि ते सुद्धा गॅस न वापरता. चला तर मग ही झटपट होणारी आणि एकदम खमंग अशी लागणारी रेसिपी कशी करायची ते मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एका भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने फटाफट साखर घातली की त्यामध्ये आपल्याला घालायची आहे एक चमचाभर वेलची पूड आणि वेलची पूड घालून आपल्याला साखर बारीक करून घ्यायची आहे. एकदम पावडर फॉर्ममध्ये आपल्याला ही साखर हवी आहे. बघा मी इथे तुम्हाला दाखवते, आपली साखर बारीक झालेली आहे मस्त, तुम्ही बघू शकता. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे पनीर. पनीर घ्यायचं आहे दोनशे पन्नास ग्रॅम. बघा अगदी रफली ही या प्रकारे तोडून घ्यायचं आपल्याला पनीर आणि ते सुद्धा मिक्सरच्या भांड्याला ॲड करायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे सुद्धा आपल्याला साखरेसोबत परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. आणि हे पनीर फिरवलं की या पद्धतीने याचा गोळा बनतो. पेढा ज्या फॉर्ममध्ये असतो त्या पद्धतीने आपल्याला हे मिक्सचर मिळेल आहे. आणि हे सगळं मिक्सचर मिक्सचर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा मी तुम्हाला दाखवते इथे. बघा हे अशा पद्धतीने आपल्याला मिळेल आहे. ज्या पद्धतीने कलाकंद असतं त्या पद्धतीने हे आपल्याला मिळेल. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे सुकं खोबरं बारीक केलेलं. बघा एक वाटी ते दोन वाटीपर्यंत आपण यामध्ये खोबरा किस घालायचा आहे. त्यानंतर एक वाटीभर आपण यामध्ये घालणार आहोत दुधाची पावडर, मिल्क पावडर जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तुम्ही घालू शकता. बघा आणि अशा पद्धतीने याचा गोळा बनवून घ्यायचा आहे मस्त. बघा इतका नरम आपल्याला गोळा हवा आहे, याचा पेढा बांधला गेला पाहिजे इतका आपल्याला ते घट्ट करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडं असं दुधामध्ये केसर घालायचं आहे. साधारण पाच ते सहा काड्या मी भिजत घातलेल्या होत्या आणि ते आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा नंतर हे सुद्धा आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण मिक्स झाल्यावरती आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. साधारण एक तास मी हे फ्रीझरला ठेवलं आहे आणि त्यानंतर मी हे बाहेर काढल्यावरती यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत जे तुम्हाला आवडतात. आणि मी इथे घातलेला rose petal, dry rose petals मी इथे यूज केलेले आहेत. आणि हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण थोडं सैल वाटत असेल, तुम्हाला घट्ट बांधता येत नसेल हे, तर तुम्ही यामध्ये थोडं ड्राय कोकोनट घालू शकता. यामध्ये मी आता घालणार आहे हे कलर जो आहे फूड कलर, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला यूज नसेल करायचा तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, कारण केसरमुळे बऱ्यापैकी याला केशरी रंग आलेला असतो. मी यामध्ये फूड कलरसुद्धा घातलेला आहे आणि अशा प्रकारे मी चॉपर आणि हाताला तुपाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे याचा गोळा बांधून घेते आहे. बघा, तुमचा गोळा बांधल्या नसेल चालला तर तुम्ही यामध्ये तुम्हाला हवं तितकं ड्राय कोकोनट यूज करू शकता. तुम्हाला जर राऊंडमध्ये मिठाई कट करून घ्यायची असेल तर तुम्ही या पद्धतीने कट करू शकता. अदरवाईज मी स्क्वेअरमध्ये सुद्धा मिठाई कट केलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तुमच्या आवडीच्या शेपमध्ये तुम्ही ही मिठाई कट करू शकता. बघा, एकदम झटपट होते. फक्त जे सेट होण्याचा टाईम आहे आपला तर तो लेंदी आहे, परंतु प्रोसेस जी आहे ती खूपच सोपी आहे आणि इतक्या सोप्या पद्धतीने घरगुती मिठाई आपल्याला जर रक्षाबंधनला आपल्या भावाला द्यायला जर मिळत असेल तर नक्की करून बघा. बघा, आता मी सगळ्या मिठाई कट करून झालेली आहे. मी इथे थोडं ड्रायफ्रूट्सनी हे गार्निश करून घेते आहे मिठाई मस्त, आणि यावरती थोडे रोज पॅटलसुद्धा मी या प्रकारे घालून घेते आहे. बघा, आपली मिठाई इथे एकदम रेडी झालेली आहे, एकदम टेम्पटिंग दिसते आहे. ही इतकी झटपट होते आणि की अफलातून ही मिठाई पनीरपासून बनते यावर कोणाचा विश्वासही बसणार नाही. खाताना ही इतकी मस्त लागते आणि बिलकुल असं वाटत नाही की ही घरी बनवलेली आहे रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलांनासुद्धा ही खूप आवडते, आवडीने ते खातील. त्यांना बाहेरचा पेढा किंवा अशी कलाकंद बर्फी फार आवडते, तर तशासारखीच चव ही थोडी डिफरंट वेनी आपण इथे प्रिपेअर करतो आहोत. ही मिठाई तुम्ही रेडी करून आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवली तर हिला काहीही होणार नाही. जर तुमच्याकडे तुम्हाला वेळ नसेल, इन्स्टंट तुम्हाला मिठाई हायजीनवाली हवी असेल तर तुम्ही ही मिठाई रेडी करून फ्रीजला आरामात ठेवू शकता आणि रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या भावांना तुम्ही ही मिठाई खाऊ घालू शकता. बाहेरची मिठाईसाठी आपल्याला पुष्कळ वेळा हायजीनचा प्रश्न असतो, तर या रक्षाबंधनला एकदम स्वच्छ जागेत आणि भरपूर प्रेमाने भरलेली मिठाई तुमच्या भावांना आणि भावांनी बहिणींनासुद्धा ही मिठाई तुम्ही बनवून खाऊ घालू शकता. आणि तुम्हाला याची चव कशी वाटते ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुमची रक्षाबंधन कशी गेली आहे ते सुद्धा सांगा. तुम्हाला रक्षाबंधनच्या भरपूर शुभेच्छा. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.